CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिवृष्टीमुळे नांदेड शहरातील सखल भागात पाणी शिरल्यामुळे अडचणीत असलेल्या शेकडो नागरिकांना सर्वात आधी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी संध्याकाळी लायन्सचा डबा पुरविल्यामुळे दिवसभर उपाशी असलेल्या पूरग्रस्तांना दिलासा मिळालाय. पूर आसोरेपर्यंत ही सेवा सुरू राहणार असल्यामुळे दानशूर नागरिकांनी मदत करावी असे आवाहन दिलीप ठाकूर यांनी केले आहे. गोदावरी काठावर असलेल्या नांदेड शहराला पुराने वेढले आहे. अनेक घरात पाणी शिरल्यामुळे अनेकांचे स्थलांतरण करण्यात आले. सोमवारी चूल पेटलेली नसल्यामुळे सर्वजण उपाशी होते. संध्याकाळपर्यंत कोणतीही मदत मिळाली नव्हती. सर्वात आधी लायन्स परिवार मदतीसाठी धावून आला. गुडघ्यावर पाण्यात जाऊन श्रावस्ती नगर, शनी मंदिर परिसर या भागात वरण भात, भाजी, पोळी व बुंदीचा समावेश असलेले लायन्सचे डबे वाटप करण्यात आले. यासाठी दिलीप ठाकूर, शिवाजीराव पाटील, सुरेश शर्मा, संतोष भारती, विलास वाडेकर, प्रसाद देशपांडे, सुबोध बोंबिलवार, मनीषा अग्रवाल, निशा अग्रवाल यांनी परिश्रम घेतले. पूर संपेपर्यंत लायन्सचा डबा वितरित करण्यात येणार आहे. आतापर्यंत माधव एकलारे यांनी 500, धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर 100, त्याचबरोबर बलजीत कौर रामगडिया यांनी 50 डब्यांसाठी देणगी दिली आहे. प्रत्येकी 40 डबे देणाऱ्यांमध्ये ज्ञानेश्वर महाराज, ला शिवाजीराव पाटील, ला दिलीप मोदी, ला रवी कडगे, ला नरेश व्होरा, ला दीपेश छेडा, ला सुधाकर चौधरी, ला राजेंद्र हुरणे, वसंत अहिरे, शिवाजीराव शिंदे, गजानन जोशी, अजय अग्रवाल, पवनकुमार, रमेशचंद्र सारडा, अग्रवाल जिल्हा महिला मंडळ, प्रगती नीलपत्रेवार, शंकरराव कामिनवार, डॉक्टर अरुण हिवरेकर, सुधीर विष्णुपुरीकर यांचा समावेश आहे. याशिवाय प्रत्येकी 20 डबेला पारुल जैन, अग्रवाल महिला मंडळ नांदेड शहर, सुधाकर जबळे देगलूर यांनी दिले आहे. दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली 21 वर्षात लोकसहभागातून 12 लाखांपेक्षा जास्त जेवणाचे डबे वेळोवेळी वाटप करण्यात आले आहे. पूर असेपर्यंत ही सेवा सुरू राहणार आहे. हा उपक्रम सुरू असेपर्यंत अन्नदात्यांची यादी सोशल मीडियावर 50,000पेक्षा जास्त लोकांपर्यंत वारंवार व्हायरल केली जाईल. यासाठी ज्यांना शक्य असेल त्यांनी 9421839333 या नंबरवर गुगल पे अथवा फोन पेद्वारे 2000 रुपये पाठवावे. अन्नदात्यांच्या हस्ते 4 पोळी, भाजी, वरण भात असलेले 40 जेवणाचे डबे देण्यात येणार आहेत. तरी पूरग्रस्तांसाठी लायन्सचा डबा या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त दानशूर नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन लायन्स क्लब नांदेड सेंट्रलचे अध्यक्ष लायन्स शिवाजीराव पाटील, त्याचबरोबर कोषाध्यक्ष दीपेश छेडा, प्रोजेक्ट चेअरमन धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, त्याचबरोबर सचिव गौरव दंडवते, लायन्स क्लब नांदेड सेंट्रलचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी केलेले आहे. CT India News साठी प्रतिनिधी कालिदास अनंतोजी, नांदेड.
न्यूज पे डालते क्या ये? हाँ, न्यूज पे डालते हैं हम आए इसमें.
ये दाल इतनी गर्म है भैया, बहुत गर्म है, पीछे को जाता आंटी गिरेगी.
नहीं, इसमें रख, इसमें रख, रख। लेके चल, भगवान छोड़ दे, लेके भगवान लेके चल.
भगोना तो मेरा.
डालो भाई, हमारे बहुत बच्चे हैं जी.
नहीं, दूसरा चावल ले लो.
छह सात बच्चे हैं.
चावल ले लो ना.
12 बच्चे हैं ना.
अभी 5 के 12 कर दिए क्या जी? अभी 5 बोले ना, अभी 5 बोले तो 12 कर दिए.
चावल डालो, चावल, चावल डालो.
क्या बात है कर रहे हैं?
जाओ उधर जाओ. ये क्या बेटा?
तिकडचं घेतो. चला, घेतलेले, चला बरं. ले वाले बाजू सरको, ले वाले बाजू सरको, दूसरे को आने दो.
ये किसका है ये? बेटा, बहुत गर्म है, हाँ? गर्म है, देखा, गर्म है बेटे, पकड़ा.
छोड़ देंगे, बड़ा आदमी कोई आना ना.
है खाना बहुत है, खाली गड़बड़ मत करो.
हाँ, दो.
ये किसका है?